नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सन्मा आपले सर स्वागत करतो. आपण पाहताय वांगी पीक आहे, बरोबर आहे. वांगी पिकासाठी आपण भरपूर स्प्रे केलेत, पांढऱ्या माशीसाठी म्हणा, लाल कोळी म्हणा, थ्रिप्स म्हणा, बाकी सगळं कंट्रोलमध्ये केले. पण आपण बरेच दिवस झाला आपण पिकासाठी आपल्याला फळ पोखरणारी आळी किंवा शेंडाळीसाठी कोणते स्प्रे केला नव्हता, बरोबर आहे. मग बाकी भरपूर स्प्रे झाले, पण ह्याचा स्प्रे नसल्यामुळे आपण आपण त्यासाठी स्प्रे करणार आहोत आज, बरोबर आहे. तर आपण त्यासाठी स्प्रे केला, आता स्प्रे करून झाला आता, कारण मग असे व्हिडिओकडे लक्षात राहिलं नाही, आता मी परत रिशूट करतोय. तर मग आपण काय केलं, वांग्याचे फळ पोखरणाळीसाठी रेग्युलरमध्ये आपल्याला जास्त काही महागाचा मॉलिक्युल नाही, असा स्वस्तातला मॉलिक्युल आहे. तर त्यामध्ये आपण काय केलं, फ्युजन, त्यात इमेक्टिन बेन्झोएट पाच टक्के आणि प्रोपेक्स सुपर, त्यात प्रोपेनो प्लस प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन असं दोन्हीचे एकत्र कॉम्बिनेशनमध्ये वापरले. तर हे कॉम्बिनेशनमध्ये चालतं वांगी पिकासाठी, कारण वांगी पीक हे एकदम कणखर पीक आहे, त्याला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, फुलगळ वगैरे अजिबात होत नाही. त्यामुळे आपण फवारणी केली, संध्याकाळीच फवारणी केली. तुम्ही पाहू शकता पाठीमागे दिवस मावळतोय आपल्या, तर संध्याकाळचीच फवारणी केली. वांग्यासाठी तुम्ही जर आळीसाठी फवारणी करताय तर फक्त संध्याकाळची वेळेस फवारणी करायची, दिवसा, सकाळची, दुपारची अजिबात फवारणी करायची नाही. दिवस मावळाच्या वेळेस फवारणी करायची, कारण त्याचा फायदा असा होतो की संध्याकाळच्या टायमाला त्याची कीड जी आहे, ती पतंग आहेत, ते जास्त ॲक्टिव्ह होतात, बरोबर आहे. <clears throat> त्यामुळं संध्याकाळी त्याचा टायम आपला फवारणी टायमिंग झाला की बरोबर ते पतंगचा कंट्रोल येऊन आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस फवारणी करायची. साधारणपणे वीस लिटर पंपासाठी आपल्याला इमेक्टिन बेन्झोएट म्हणजे फ्युजन जे आहे ते आपण दहा ग्रॅम घेतलं आणि प्रोपेक्स सुपर जे आहे ते वीस लिटर पंपासाठी साधारणपणे तीस ते पस्तीस मिली घेतलं, कारण आपल्या कॉम्बिनेशनमध्ये औषध वापरायचे, त्यामुळं प्रमाण आपण कमी घेतले. इमेक्टिन बेन्झोएट जे आहे ते साधारणपणे ट्रान्सलॅमिनर औषध आहे, म्हणजे तुम्ही जर पानाच्या वरून फवारलं तर ते पानाच्या आरपार निघतं, म्हणजे फळ जरी असलं तरी आरपार निघतं, म्हणजे मध्ये जर जे आळी असेल ते पूर्ण कंट्रोल करण्याचं काम करतं. आणि प्रोपेक्स सुपर जे आहे ते gas poison plus gas poison आहे, त्याचा गॅस तयार होतो पूर्णपणे. कुठे या आळीचे अंडे वगैरे घातलेले असतील किंवा आळी असेल तर त्याला मारण्याचं काम करतं आपल्याला. त्यामुळं एक सिस्टेमिक कॉन्टॅक्ट थोडक्यात जरी म्हणलं तरी सिस्टेमिक आणि ट्रान्सलॅमिनर आहे. आता कॉन्टॅक्ट ह्यात नाही, मग गॅस पॉयझन असल्यामुळे काय गरज पडणार नाही. त्यामुळे हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरा, शंभर टक्के आळी रिझल्ट येईल. आणि तुमच्या प्लॉटमध्ये आळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर दर तीन ते चार दिवसाला हा फवारणी रिपीट करा तीन वेळेस, तुमची शंभर टक्के आळी कंट्रोलमध्ये येऊन जाईल. कारण मी स्वतः तेच वापरतो, मी बाकी महागडे औषध अजिबात वापरत नाही, महागडे औषध गरज पडत नाही. तुम्ही प्रोपेक्स सुपर आणि फ्युजन याचं कॉम्बिनेशनमध्ये वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. बाकी काही शेतकरी मित्रांना समस्या असल्या, काय माहिती मानायला लागलं, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.